नमस्कार, Nagarsangharsh न्यूजच्या क्राईम रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्सल. बसमध्ये प्रवाशांची दागिने व रोख रकमेची चोरी करणारी महिला आरोपींची टोळी 2,38,000 रुपये किमतीचे मुद्देमालासह जेरबंद करण्यात अहमदनगर स्थानिक पोलीस शाखेला यश आलं आहे. आपल्याला माहिती आहे, काल श्रीरामपूरमध्ये अशीच मोठी कारवाई झाली, ज्यामध्ये एक महिलांची टोळी ही पकडण्यात आली आणि आज अहमदनगर स्थानिक पोलीस शाखेने सुद्धा त्याच पद्धतीने एक कारवाई केली आहे. पारनेर तालुक्यातील रुपेश रोहिदास गायकवाड हे 22 मे 2023 रोजी तारकपूर बस स्टँड अहमदनगर येथून आळेफाटा या ठिकाणी जाण्याकरिता बसमध्ये चढत असताना कोणीतरी अज्ञात आरोपींनी त्यांच्या गळ्यातील 30,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन ही चोरून नेली होती. सदर घटनेबाबत तोफखाना पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अहमदनगर जिल्ह्यामध्ये बस स्टँड या ठिकाणी चोरीच्या घटना ह्या वाढल्या असल्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या निदर्शनाला आल्यानंतर त्यांनी स्थानिक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत विशेष पथक नेमून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक पोलीस शाखेतील police head constable Sunil Chavan, Sandeep Pawar, Atul Lotke, police Naik Ravindra Kardile, Santosh Khaire, police constable Bhausaheb Kale, Amol Kotkar, Mekraj Kole, महिला पोलीस कॉन्स्टेबल सोनाली साठे अशा पोलीस अंमलदार यांचे एक पथक नेमून ना उघड गुन्ह्यातील आरोपींची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. स्थानिक पोलीस शाखेचे पथक 18 डिसेंबर रोजी अहमदनगर शहरातील बस स्टँडवरील सीसीटीव्ही फुटेज चेक करून आरोपींची माहिती गोळा करत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तीन महिला तारकपूर बस स्टँड या ठिकाणी चोरी केलेले सोन्याचे दागिने घेऊन येणार आहे. अशी महत्वाची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी ती माहिती ताबडतोब पथकास कळवली. सदरची माहिती पथकास कळवून खात्री करून कारवाई करण्याबाबत आदेश दिले. तारकपूर बस स्टँड अहमदनगर या ठिकाणी जाऊन सापळा रचून थांबले असताना तारकपूर बस स्टँड या ठिकाणी तीन महिला संशयितरित्या थांबलेल्या दिसून आल्या. पोलीस पथकास त्यांचा संशय आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे छाया किसन भोसले वय 50 वर्ष राहणार माळीवाडा, जमुना संदीप काळे वय 26 वर्ष राहणार वाकी तालुका आष्टी जिल्हा बीड तर तिसरी जी महिला आहे शीतल आदिनाथ भोसले, या महिलेचं वय 22 वर्ष आहे आणि ही हातवळ, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील राहणारी आहे. सदर महिलांची महिला पोलीस अंमलदार यांच्या मार्फत झडती घेतली असता त्यांच्याजवळ असलेल्या पिशवीमध्ये 2,38,000 रुपये, त्यामध्ये सोन्याचे दागिने व रोख रक्कम असे मिळून आले. सदर महिलांना त्यांच्याकडील रोख रक्कम व दागिन्याबाबत विचारपूस करता त्यांनी अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा, जामखेड, पारनेर येथील बस स्थानकामध्ये गर्दीचा फायदा घेऊन चोऱ्या केल्या असल्याचे सांगितले. सदर महिला यांना पुढील तपास कामी तोफखाना पोलीस ठाणे या ठिकाणी हजर केले असून पुढील तपास तोफखाना पोलीस ठाणे हे करत आहे.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये बस स्थानकांमध्ये गर्दीचा फायदा घेऊन तसेच बसमध्ये चढून महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने किंवा पिशवीतील सोन्याचे दागिने चोरून नेण्याचं प्रमाण वाढलेलं होतं. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांनी तपास संबंधी सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज दुपारी तारकपूर बसस्थानक येथे काही महिला या त्या उद्देशाने आलेल्या आहेत अशी माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे हेड कॉन्स्टेबल चव्हाण, लोटके आणि इतर कर्मचाऱ्यांचं पथक नेमण्यात आलेलं होतं. त्यांनी एकूण 3 महिलांना ताब्यात घेतलं असून छाया किसन भोसले, जमुना संदीप काळे व शीतल आदिनाथ भोसले या आष्टी तालुक्यातील राहणाऱ्या महिला असून त्यांच्या ताब्यात एकूण 16,000 रुपये रोख तसंच साधारण 4 तोळे सोनं हे त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेलं आहे. जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनचे तोफखाना, भिंगार कॅम्प, नेवासा या पोलीस स्टेशनचे एकूण 7 गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये साधारण 2,38,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल कातकाडे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक पोलीस शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळून केली आहे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.